नमस्कार मित्रांनो, सारं काही तिच्यासाठी सतरा ऑगस्ट भागामध्ये सावर्डेकर डॉक्टर म्हणतात, अहो हे काय बोलताय तुम्ही? स्वतःच्या मुलीबद्दल विचारायला तुम्हाला काहीच वाटत नाही? हे बघा, मी माझ्या पेशंटची खाजगी माहिती कुणालाही देत नाही आणि तुम्हाला एवढं वाटतं तर तुमच्या मुलीला घेऊन या. कांता रडायचं नाटक करत म्हणतो, डॉक्टर ह्या एका बापाला समजून घ्या हो, त्याची बिन लग्नाची मुलगी गरोदर राहिली. रडायला लागतो म्हणतो, समजून घ्या हो. डॉक्टर म्हणतात, आओ आओ नको नको. आता कांता डोळे पुसून म्हणतो, मी काय म्हणतो डॉक्टर, तुम्ही एवढ्या ठामपणे कसं सांगू शकता? नाही म्हणजे त्या विषयातले तुम्ही तज्ज्ञ डॉक्टरसुद्धा नाही आहेत. सावर्डेकर म्हणतात, मी तज्ज्ञ नसलो तरी डॉक्टर आहे आणि अशा अवस्थेमध्ये आम्ही पेशंटला आवश्यक तपासण्या करायला लावतो. तशा तुमच्या मुलीला पण सांगितल्या होत्या. त्या रिपोर्टमध्ये स्पष्टपणे म्हणलं की नाही ती गरोदर आहे, मग आहे. तुम्ही माझ्याशी असं भांडू शकत नाही. कांता खिशामधून दोन अडीच हजार काढतो आणि टेबलवर ठेवतो आणि हात जोडून म्हणतो, आता तरी सांगाल? डॉक्टर म्हणतात, असं आहे तर. नाही, मला आधी डाऊट होताच, आता कन्फर्म झाले, तुम्ही त्या पेशंटचे वडील नाहीत. तुमच्या या कृत्याबद्दल मी पोलीस केस करू शकतो. हे पैसे घ्या आणि आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. कांता म्हणतो, रागू नका, ठीक आहे. पैसे घेतो आणि निघून जातो. सावर्डेकर म्हणतो, बापरे, थोडक्यात वाचलो मी, नाहीतर सगळं गुंडाळून आज घरी बसावं लागलं असतं. नीरज सकाळी उठतो आणि डोक्याला हात लावतो. तेवढ्यात निशी लिंबू पाणी घेऊन येते. तो म्हणतो, गुड मॉर्निंग, खरंच मला याची खूप गरज होती. पण निशी काही बोलत नसते, तिचं काम करत असते. तो म्हणतो, तू खाल्लंस का काही निशी? पण निशी काही बोलत नाही. तो म्हणतो, का मी काल खूप प्यालो का? आऊट झालो होतो म्हणून त्यांना सांगत होतो मला प्यायला फोर्स करू नका. निशी, I am sorry. पण निशी काही बोलत नाही आणि रागात निघून जाते. तो आवाज देतो, निशी निशी. कांता मांगऱ्यात जाऊन म्हणतो, आजचा पूर्ण दिवस असाच वाया गेला. व विचारते, काहीच क्ल्यू नाही मिळाला? कांता म्हणतो, माझ्या पद्धतीने मी बरोबर विचारण्याचा प्रयत्न केला, पैसे देऊ केले, पण हा डॉक्टर बोलायलाच तयार नाही. असा ना चिवट वाटत होता मला. ती म्हणती, काका it's okay, एक ऑप्शन गेला म्हणून काय झालं, आपण दुसरा ऑप्शन बघूया ना. कांता म्हणतो, दुसरा कुठला ऑप्शन आहे? ओवी म्हणते, काका आपण चारूच्या मावशीला विचारूया का? आपण त्यांना डायरेक्ट विचारलं, तुम्ही चारूला खरंच घरातून हाकलून दिलं का, तर खरं खोटं सगळंच समोर येईल ना. कांता म्हणतो, हे बरोबर आहे, मी मंजू वहिनीकडून चारूच्या मावशीचा फोन नंबर घेतो. चारू म्हणते, येस बेस्ट. आता दोघं थंब दाखवतात आणि बाजूला बघतात.
तर उमा असते आणि ती तावातावाने दोघांकडे येते आणि म्हणते, ओवी हे काय चाललं तुझं? काही हाताला लागत नाही म्हणून काही पण करायचं? आणि मला सांग, तू कशाला त्रास करून घेते? ती म्हणते, मावशी. कांता म्हणतो, उमावहिनी तुम्ही ओवीला काही बोलू नका, मी तुम्हाला नंतर सांगतो ना. इकडे डॉक्टर चारूला म्हणतात, मिशी होती त्या माणसाला. चारू म्हणते, मिशी उंच सळसळीत होते का? तो म्हणतो नाही. चारू म्हणते, मग नक्कीच दादा नव्हते. मला तुम्ही सांगा, तुम्ही त्यांना काही बोलला नाहीत ना? तो घाबरून म्हणतो, नाही नाही, मी आज वेळ निभावून नेली, पण मी रोज रोज कसं करू? मला जाम टेन्शन आलं हो. आणि तुम्हाला कसं कळलं ते इथे आले होते? चारू म्हणते, तुमच्या नावाची चर्चा घरात सुरू होती, त्यामुळे कोणीतरी तुमच्यापर्यंत पोहोचणार हे कळलंच होतं मला. पण ऐका, आपलं जे ठरलं ना ते काही झालं तरी कुणाला काही सांगायचं नाही. डॉक्टर म्हणतात, याची फी वेगळी हा. चारू म्हणते, अहो जेवढे पैसे ठरले ना त्याच्या दुप्पट देईल, पण फक्त तोंड बंद करायचं. तर तो ठीक आहे, तुम्ही पैशाने तोंड बंद करा. चारू मनात म्हणते, नक्की कांता काका असतील आणि ते शांत नाही बसणार. बंधू ओवीला म्हणतो, हे घे चारूच्या मावशीचा फोन नंबर, पण मला सांग हा तुला कशाला पाहिजे? ती म्हणती, बंधू काका तुमचा माझ्यावर विश्वास आहे ना? तो म्हणतो, अगं तो तर आहेच, म्हणून तर तुला हा नंबर मिळवून दिला. ती म्हणती, बंधू काका श्रीनिवासच्या नावावर हा जो डाग पडला ना तो मला पुसायचा आहे आणि दादांच्या संस्कारावर जे बोट उठले ना ते पण मिटवायचेत, पण प्लीज तुम्ही कोणाला सांगू नका. तो म्हणतो, अगं अजिबात नाही. ओवी घरी जाते आणि चारूच्या मावशीला फोन करते, पण तो मात्र बंद येतो. ती म्हणते, ओ गॉड, चारूने तर रिसेंटली कॉल केला होता, दुसरा काय ऑप्शन आहे? चारूच्या मावशीचा फोन नंबर आणि ॲड्रेस कुठून शोधून काढू आता? यस, श्रीनिवास, तो ह्यामध्ये मला हेल्प करू शकतो. चारू मात्र शिनूकडे बसलेली असते आणि म्हणते, मान्य आहे मला, आपली चूक झाली, पण ह्यामुळे माझ्या इज्जतीचे वाबाडे निघू नये एवढंच वाटतं मला. शिनू म्हणतो, चारू अगं काय झालं, तुला कोणी काही बोललंय का? चारू म्हणते, ह्या घरामध्ये एक व्यक्ती सोडून मला दुसरं कुणी काही बोलत नाहीये. शिनू म्हणतो, आई काही बोलली का? ती म्हणती नाही. ओवी? तो म्हणतो, काय ओवी? ती म्हणती हो. शिनू ती किती दाखवत नसली ना तरी आपल्या लग्नामुळे तिला त्रास होतोय, नाही ते साहजिकच आहे, पण ती असं काही करेल असं वाटलं नव्हतं मला. तो म्हणतो, काय बोलली तुला? ती म्हणती, ती मला खोटं ठरवण्याच्या नादात खूप आगाऊपणा करते. शिनू मी आधी एकटी होते तेव्हा ठीक होतं, पण मी आता मी दोन जीवांची आहे, मला झालेला त्रास मी सहन करेल. पोटाला हात लावत म्हणते, माझ्या बाळाला त्रास झाला ना मी नाही सहन करणार. शिनू तिला वेळीच आवर घालायला हवा. जर मी प्रेग्नंट आहे हे लग्नाआधी गावाला कळलं तर माझ्याबरोबर खोतांची इज्जत पण पणाला लागेल. आधीच तुझ्या आईने दादामामाला खूप दुखवलंय, आता सगळा गाव त्यांना बोल लावेल. त्यांच्याच घरामध्ये त्यांच्याच मुलाने एका मुलीवर. मला माहिती आहे ओवी अशी का वागते. मला खोटं ठरून मला तुझ्यापासून तिला लांब करायचं आहे आणि तिला तुझ्याशी लग्न करायचं. तो म्हणतो अगं असं काही नाही आहे. ती आता ओरडते, असंच आहे शिनू. निशी किचनमध्ये असते, कुकरची शिट्टी होते, तेवढे तिचा मोबाईल वाजतो. आता मेघना ओरडते, निशी, आणि म्हणते घरातल्या घरात हिला आवाज येत नाही. ती फोन बघते आणि म्हणते नीरजचा कॉल यांचं तर वाजलं होतं आणि रात्री नीरज लेट आला, म्हणजे आता त्याला सगळं सांगू शकते. निशी म्हणते मला कोणी आवाज दिला का? मेघना म्हणते नाही नाही नाही, काही करून हा कॉल तिच्यापर्यंत पोचला नाही पाहिजे. ती मोबाईल घेते, तेवढ्यात निशी येते. मेघना पटकन ठेवून देते आणि म्हणते निशी ब्लॅक कॉफी करून देशील का? निशी म्हणते हो देते आणि निघून जाते. मेघना म्हणते नीरजचा नंबर ब्लॉकच करून टाकते आणि त्यांनी केलेले मेसेज डिलीट मारते. नीरज फोन करतो, तो बंद येतो. तो म्हणतो उगाच ड्रिंक्स केली. तो जायला लागतो. निकी म्हणते काय झालं, ऑल ओके? तो म्हणतो निकी मी ओके, पण निशी माझ्यावर रागावली आहे आणि मला तिचा गैरसमज दूर करायचा आहे. ती म्हणते अर्जंट आहे का एवढं? तो म्हणतो हो माझ्यासाठी अर्जंट आहे. आता निकी त्याला अडवायचा खूप प्रयत्न करते आणि निशीबद्दल नको नको ते सांगते, पण नीरज काय ऐकत नाही. शशिकांत मांगरात जातात आणि म्हणतात ललिताईने फोन केला आणि सांगितलं चारू आणि शिनूच्या लग्नाची बोलणी करायची आहे. रघुनाथ म्हणतो लाली अशी बोलली, पण पुन्हा त्याला आठवतं लाली बोललेली तुझा माझ्या लेकाशी काहीच संबंध नाही. शशिकांत म्हणतो पण लग्नाची बोलणी हे नाही कळालं मला. रघुनाथ म्हणतो मला माफ करा, चारू आणि शिनूच्या हातून लग्नाआधीच चूक झाली, भावनेच्या भरात नको ते घडलं. शशिकांत म्हणतो उमावहिनी मला काही कळत नाही आहे आणि रडायला लागतो. रघुनाथ म्हणतो शशीभाऊ सावरा स्वतःला. उमा म्हणते गावभर बोबाटा होण्याच्या आधी आपल्याला त्या दोघांचं लग्न लावायला हवं, यातच त्यांचं भलं आहे. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.